शेकडो वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडतोय. यासाठी देशभरात नागरिकांनी प्रभू रामचरणी नतमस्तक होण्यासाठी वेगवेगळ्या मंदिरांमध्ये गर्दी केली आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरात देखील भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे. शेकडो भाविक काळाराम चरणी नतमस्तक होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर देशभरात भाविक काळारामाचं दर्शन घेण्यासाठी नाशिकमध्ये दाखल झालेत. मंदिर प्रशासनाकडून देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
आपण बघितला.